नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या काळामध्ये शेतीचे कामे करताना आपल्याला येणाऱ्या अडचणीमध्ये प्रामुख्याने शेती कामासाठी आपल्याला मजूर मिळत नाहीयेत. मजूर जरी मिळाले तरी त्यांचा एकरी जर खर्च काढला तर हा खूप जास्त जातो. साधारणपणे जर एका एकराची खुरपणी करायची झाली आणि ती मजुरांकरवी करायची झाली तर साधारणपणे तीन ते चार हजार रुपये आपला हा एकरी खर्च आहे. त्याचऐवजी दुसरा ऑप्शन म्हणून बघायला गेलं तर तणनाशक फवारणी आहे. त्या फवारणीमध्ये एका एकराला साधारणपणे दीड ते दोन हजार रुपये तुमचा एकरी खर्च आहे. त्याच ठिकाणी जर बैलानं तुम्ही कोळपणी वगैरे केली तर तेही साधारणपणे बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत तुमचा एकरी खर्च जातो. एकूणच काय तर उत्पादन खर्चामध्ये हा आपला शेतीच्या मशागतीचा खर्च हा खूप जास्त आहे. त्यावर उपाय म्हणून कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला आंतर मशागतीचे कामे करता यावं म्हणून ॲटोबुल ॲग्रो इंडस्ट्रीने आपल्यासाठी एक खास आंतर मशागतीचे यंत्र तयार केलेलं आहे, जे ॲटोबुल कोळपणी यंत्र या नावाने ओळखले जाते. तर याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये प्रामुख्याने हे अशा प्रकारचं जे व्हिडिओमध्ये बघता तुम्ही हे यंत्र आहे आपलं. तर याच्यामध्ये आपल्याकडे बघायला गेलं तर याची जी बॉडी आहे ही पूर्णपणे लेझर कटिंग मध्ये बनवलेली आहे. लेझर कटिंग मध्ये बनवल्यामुळे याला मजबूती चांगली मिळते, त्याचा परफॉर्मन्स चांगला होतो आणि ही दीर्घकाळ टिकते. त्यानंतर आपण बघूया की याच्यामध्ये जे इंजिन वापरलेलं आहे हे जीटी शक्तीचं बावन्न सीसी फोर स्ट्रोक इंजिन वापरलेलं आहे, जे की प्युअर पेट्रोल वरती चालते. या ठिकाणी त्याला ऑइल टाकण्यासाठी टाकी दिलेली आहे. ऐंशी एम एल ऑइल तुम्हाला पाच एकर पुरतं. त्यानंतर ही पेट्रोल टाकी दिलेली आहे पेट्रोल टाकण्यासाठी. तर एकरी ॲव्हरेज याचा दीड लिटर मध्ये तुमचा एका एकराचं काम मशागतीचं होईल. त्यानंतर इंजिनला माउंटिंग करून इकडे गिअर बॉक्सला कनेक्ट केलेला आहे. गिअर बॉक्स वरून पॉवर ही शाफ्ट वरती देऊन तिथून पुढे ती व्हीलला दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जर व्हील बघितलं तर हे लोखंडी व्हील आहे, याला अँगल बसवलेले आहेत. शेतामध्ये मशागती करताना मातीमध्ये रोवून चालण्यासाठी याचा फायदा होतो तुम्हाला आणि मशीनचं बॅलन्सही प्रॉपर पद्धतीने होतं, कुठलीही अडचण येत नाही बॅलन्स करताना. एक दहा वर्षाचा मुलगा सुद्धा हे मशीन चालवू शकतोय. त्यानंतर याचा जो मशीनचा हँडल आहे तर हा ऍडजस्टेबल आहे, आपल्या हाईटनुसार आपल्याला कमी जास्त अधिक करता येतो. तर ऍडजस्टेबल करण्यासाठी याला या ठिकाणी एक ऍडजस्टमेंट दिलेली आहे. त्यानंतर या पट्टीला जे होल दिलेले आहे तुमच्या हाईटनुसार तुम्ही त्या होलमध्ये नट बोल्टने फिटिंग करू शकताय. त्यानंतर आपण आता येऊया अवजारांच्या अटॅचमेंटकडे. तर या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारे अटॅचमेंट करता येतात. हे जे वखर आहे तर हे आपल्याला या ठिकाणी जोडता येते. त्यानंतर कोळपं तर ऑलरेडी जोडलेलंच आहे. तर हे जे सरी यंत्र आहे तर या ब्रॅकेटमध्ये तुम्ही जोडू शकताय. गरज पडल्यास तुम्हाला इथे तीन ब्रॅकेट दिलेले आहेत, ज्या ठिक एक, दोन आणि तीन, तर या तीनही ठिकाणी तुम्ही जोडू शकता. त्यानंतर आपलं येतं बाळ भरणीच ऊसामधील मातीला भर लावायचा अवजार, हे पण तुम्ही या तीनही ब्रॅकेटमध्ये तुम्ही अटॅच करू शकताय. तर याला इथे होल दिलेला आहे, त्या होलमध्ये तुम्ही नट बोल्टच्या साहाय्याने फिट करू शकता. तसंच सरी यंत्रामध्ये पण तुमच्या हाईटनुसार किंवा तुम्हाला जेवढी डेप्थ हवी आहे त्यानुसार तुम्ही हे ऍडजस्टेबल त्याला करू शकताय.
तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपलं हे आंतरमशागतीचं यंत्र आहे, ज्या यंत्रामुळे तुमच्या शेतातील आंतरमशागतीची सगळी कामे तुमच्या वेळेवर, तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. तर याचबरोबर तुमचा खर्च सुद्धा हा दहा पटीने कमी होणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला तीन ते चार हजार रुपये त्या शेतीच्या मशागतीसाठी लागतात, त्या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयामध्ये तुमचं एकराचं काम होतंय. तर हे यंत्र जर तुम्हाला हवं असेल तर ऑल इंडिया आपलं कॅश ऑन डिलिव्हरी सुविधा उपलब्ध आहे. सात दिवसामध्ये अख्ख्या भारतामध्ये आपण कुठेही यंत्र पोहोच करतो. तर तुम्हालाही हे यंत्र मागवायचं असेल तर आताच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. या यंत्राबद्दल अधिक माहिती जाणून घ्या, अधिक त्याचे व्हिडिओ बघा आणि त्वरित बुकिंग करा. धन्यवाद.